हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपला या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे आपला इयत्ता सातवी मंथन व्यवसाय एक. यामधले मागच्या व्हिडिओमध्ये मी सात शिकवले आहेत गणित, बरोबर आहे. याच्यासमोर प्रश्न आठवापासून आपण स्टार्ट करणार आहे. बघा आठवा प्रश्न आहे तर आपण स्टार्ट करूया. तर बघा व्यवस्थित बघायचं आहे, तुमच्याकडे ज्याच्याकडे पुस्तक नाही आहे किंवा असेल तर आठवा प्रश्न व्यवसाय एक मधलं बघायचं आहे. नसलं तरी टेन्शन नका घेऊ, कारण माझ्याकडे पुस्तक आहे, तुम्हाला मी प्रश्न दाखवतो, कारण याच्यामध्ये लिहिलेलं नाही प्रश्न, ठीक आहे, कारण टाईम खूप जातोय. त्याच्यामुळे बघा जो आठवा प्रश्न आहे, बघा आठवा चालू होता आपला, आठवा प्रश्न दिसते सगळ्यांना. आठवा प्रश्नामध्ये बघा काय विचारलेलं आहे, एक मूळ संख्या विषम व इतर सर्व मूळ संख्या सम असतात. तर याचा अर्थ समजून घ्या, जो आठवा प्रश्नामध्ये सांगितलं आपल्याला सत्य विधान ओळखायचं आहे. तर मी बघा मी इथं काय केलेलं आहे, पहिले नंबर्स लिहून घेतले सगळे. बघा दोन तीन पाच सात हे काय विषम संख्या आहेत, याच्यामध्ये काही मूळ पण संख्या आहेत, बरोबर आहे. तर सत्त्याण्णव पर्यंत लिहून घेतले. जे मा आता डॅश डॅश राहिले याचा अर्थ समोरची संख्या तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, सांगायची गरज नाही आहे. तर बघा तर आपण प प्रश्न याच्यामधले आपण उत्तर काढू याचं. तर पहिला याच्यामध्ये काय दिलेलं बघा की एक मूळ संख्या विषम व इतर सर्व काय बघा इथं दिलेल, ठीक आहे. तर एक मूळ संख्या व इतर संख्या काय म्हणतात, एक मूळ संख्या विषम व इतर सर्व मूळ संख्या सम असतात. पहिला बघा पहिल्या याच्यामध्ये बसतो का, तर बघा एक मूळ आहेत, बरोबर आहे. दोन बघा हे दोन जे आहे ही विषय मूळ पण आहे आणि सम पण आहे. याचा अर्थ म्हणजे काय की हे संख्या विषम नाहीये, म्हणजे काय मूळ आहे. मग पहिल्या ऑप्शनमध्ये काय बसू शकत नाही. तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये बघा की एक मूळ संख्या संख्या सम, बघा व्यवस्थित आहे का, एक मूळ संख्या सम व इतर सर्व मूळ संख्या विषम असतात. तर बघा हे सम पण आहे, मूळ पण संख्या आहेत, पण इथं काय आहे की हे जे दोन आहे ही दोन मूळ पण आहे आणि सम पण आहे. म्हणजे याचा अर्थ म्हणजे काय की ही संख्या त्या दोन ऑप्शनमध्ये बसते, बाकीचे काय आहेत, बाकीचे सगळं मूळ संख्या आहेत, पण कसे आहेत, विषम आहेत. मग याचा अर्थ म्हणजे काय, ऑप्शन दोन याचं उत्तर असेल, ठीक आहे. या ठिकाणी प्रश्न आठवा सांगितले. आता आपण नववा प्रश्न बघूया. या ठिकाणी बघा जो नववा प्रश्न आहे बघा हा इथं नववा प्रश्न, ठीक आहे. तर तीन क्रमांक क्रमागत समसंख्याची बेरीज सहाशे बारा आहे, तर सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येतील फरक किती, हा प्रश्न दिलेला आहे. तर आपण सॉल्व करूया. बघा प्रश्नामध्ये सॉल्व करताना बघा आता सॉल्व करूया. तर इथं एक मिनिट सॉल्व करू, ठीक आहे. बघा आता लाईट थोडा फ्लॅश चालू केलता, ठीक आहे, मोबाईलचा, ह्याच्यामुळे दिसत नव्हतं, तुम्हाला दिसत नाही ना प्रश्न याच्यामुळे, ठीक आहे. तर बघा त्याच्यामध्ये मी काय केले की पहिले तीन क्रमागत समसंख्या घेतले, ठीक आहे. एक्स ही पहिली समसंख्या, एक्स अधिक दोन, दुसरी समसंख्या आणि एक्स अधिक चार ही तिसरी समसंख्या. या सर्वांची बेरीज किती आहे? सहाशे सोळा आहे. ठीक आहे, आता याला सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा हा एक्स, इथलचा एक्स दोन एक्स झाले आणि हे तीन एक्स, मग काय लिहायचं इथं तीन एक्स, सगळे अधिकमध्ये असले म्हणून अधिक इथं चिन्ह द्यायचं आहे. नंतर काय करायचं, राहिलं काय दोन आणि चार या दोघांची बेरीज करायची, किती होतात सहा होते, मग इथं लिहायचं सहा, बरोबर आहे. आणि बरोबर चिन्ह जशाला सहाशे सोळा यांची बेरीज. आता करायचं काय, आता अधिक सहा आहे तिकडं पाठवा म्हणजे वजामध्ये जाईल, म्हणजे काय होणार तीन एक्स बरोबर सहाशे सोळा वजा सहा. ठीक आहे, असं या ठिकाणी इथं सहा दिसत नाही ना, इथं थोडं अलीकडे लिहितो मी सहा. ठीक आहे, तर काय करायचं बघा, आता सॉल्व करायचं आहे. आता तीन एक्स इथंच राहील, बरोबर आहे. आता बघा सहाशे सोळामधून सहा गेले सहाशे सहा राहते. ठीक आहे, आता बघा सॉल्व कसं करायचं समोर. आता इथे तीन एक्स आहे, बरोबर आहे, तीन एक्स या दोघांमध्ये चिन्ह कशाचं आहे, गुणाकारचं आहे. तिकडं पाठवलं काय होते, तीनला तिकडं पाठवायचं भागाकारमध्ये जाईल, म्हणजे एक्स बरोबर सहाशे सहा भागिले तीन. ठीक आहे, तर हे बघा याला सॉल्व करूया आता. एक्स बरोबर तीन एक तीन एक तीन, तीन दोन्ही सहा होते, तीन शून्य शून्य, परत तीन दोन्ही सहा, एक्सची किंमत किती आली दोनशे दोन. ठीक आहे, आता काय विचारलं आपल्याला समोर की सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्यामधला फरक. आता बघा याच्यामध्ये आता एक्सची किंमत इथं आलेली आहे. ठीक आहे, तर आता काय करायचं, मी तर थोडं इथं पुसतो कारण तुम्हाला दिसणार नाही. एक्सची किंमत लक्षात ठेवायचं आहे, मी कसं केलं ते पण बघायचं आहे. ठीक आहे, मी एवढं पुसतो, एक्स बरोबर दोनशे दोन आलं आहे. आता बघा याला सॉल्व करायचं. आता सॉल्व करताना कसं करायचं, एक्स ही लहान संख्या असते, बरोबर आहे, आणि शेवटची मोठी संख्या कोणती आहे, ही एक्स अधिक चार ही मोठी संख्या, एम म्हणजे मोठी संख्या. ठीक आहे, आता मोठी आणि छोटीमधला फरक विचारलेला आहे. मग एक्सची किंमत आता बघा याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे, एक्स अधिक चार, मग एक्सच्या जागी काय ठेवायचं दोनशे दोन ठेवायचं, दोनशे दोन अधिक चार किती होतात दोनशे सहा होते एक्सच्या जागी. ठीक आहे, आपण एक्सची किंमत काढली होती दोनशे दोन, मग एक्स इथं एक्सची किंमत आपण दोनशे दोन ठेवली, अधिक चार दोनशे सहा झाले. मग काय करायचं आता एक्सची किंमत म्हणजे बघा एक्सची किंमत किती काढली होती आपण दोनशे दोन, म्हणजे लहान संख्या असेल तर लहान संख्या इथे लिहायचं आणि दोघांमधला फरक म्हणजे वजाबाकी करायचं. आता सहामधून दोन गेले चार राहतो, वीसमधून वीस गेला सॉरी वीसमधून वीस गेले शून्य राहते, म्हणजे काय उत्तर काय येणार आपलं चार, जो याच्यामध्ये ऑप्शन नंबर दोन याचं उत्तर असेल. ठीक आहे, तर समोरचा आपण प्रश्न बघूया आता. या ठिकाणी बघा जो दहावा प्रश्न आहे, दहावा प्रश्नामध्ये काय विचारलेला आहे की तीन एक्स अधिक पाच ही समसंख्या आहे, तर खालीलपैकी कोणती विषम संख्या आहे, व्यवस्थित बघायचं आहे. ठीक आहे, तर बघा मी आता सॉल्व करतो. सॉल्व करताना बघा आपण बघूया आता ठीक आहे, तर बघा तर जो आहे आता बघा तीन एक्स अधिक ही समसंख्या आहे, बरोबर आहे. जर असा प्रश्न विचारला असेल तर काय करायचं, आता एक तीनला सोडून द्या, बघा पाच आहे, पाच ही समसंख्या आहे असं मानायचं आहे. मग पाचच्या बघा पाचच्या नंतर म्हणजे आधीची पाचच्या आधीची संख्या कोणती येईल, चार. चार काय असणार बघा याच्यामध्ये काय असतं की जे आधीची संख्या येईल ती काय असते, विषम असते. पाचच्या आधी संख्या कोणती आहे, विषम संख्या असेल, ठीक आहे, वी म्हणजे विषम. त्याच्या आधीची संख्या तीन, तीन पण काय असेल, विषमच असेल. या ठिकाणी बघा तर आपल्याला इथपर्यंतच हे काढायचं होतं. तर बघा याच्यामध्ये जे उत्तर आहे तीन असणार, म्हणजे तीन ही का असणार, विषम संख्या असणार. त्याला एक्स लावून द्या, काही फरक नाही पडत, एक्स एक हा चल लावला तरी काय नाही, म्हणजे तीन एक्स याचं उत्तर असेल, जो ऑप्शन नंबर याचं दोन असेल. ठीक आहे, या ठिकाणी आपण जो व्हिडिओ आहे खूप लॉंग होतोय, तर सहा मिनिट साडे बघा सात मिनिट होत आले, कारण अपलोड करायला खूप प्रॉब्लेम जातो, याच्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये एवढंच बघूया, तुम्ही व्यवस्थित बघायचं आहे. आणि पुढचं जो व्हिडिओ समोरचे प्रॉब्लेम्स मी उद्या व्हिडिओ अपलोड करेन. ठीक आहे, तोपर्यंत व्यवस्थित बघायचं आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.